मंडळी, सन 1935ची गोष्ट. सोमवार दिनांक 11 फेब्रुवारी 1935, शहापूर तालुक्यातील बिरवाडी या गावी सोनाबाई खाडे आणि दत्तात्रय खाडे यांच्या पोटी एक सोन्यासारखं रत्न जन्माला आलं. त्यांचं नाव विठ्ठल दत्तात्रय खाडे उर्फ विठ्ठल दादा खाडे. यांचा इतिहास कुठेतरी अंधारात ठेवला जात होता, परंतु GT info चॅनलच्या माध्यमातून आज या दादांची संपूर्ण माहिती आपण देणार आहोत. नमस्कार, मी गणेश तुपे आणि मंडळी आपण पाहतायत GT info channel. दादांच्या आईचे छत्र लहानपणापासूनच हरवले. आईची माया दादांना मिळाली नाही. भेरे घराण्यातील आजीनेच दादांचा पुढे सांभाळ केला व आईचे प्रेम दादांना दिले. इयत्ता चौथीपर्यंत शिक्षण दादांनी बिरवाडी व शहापूर येथे घेतले. दादांच्या आजोबांनी त्यांना माननीय आचार्य भिसे व माननीय चित्रे गुरुजी यांच्या शारदा आश्रमात बोर्डी येथे त्यांना शाळेत टाकले. दादांना येथेच आपल्या कलागुणांना शारदा आश्रमात वाव मिळाला आणि दादांनाही दादा ही पदवी याच शारदा आश्रमात मिळाली. दादांनी कॉलेजचे शिक्षण मुंबई येथे घेतले. दादांनी कधी जात पात धर्म मांडलाच नाही. कोणी किती अडचणीत असला तरी दादा त्यावर तोडगा काढत आणि दादांच्या घरी आलेला माणूस हा रिकाम्या हाताही कधी जातच नव्हता. आता मंडळी, आपण ही माहिती घेणार आहोत की दादांच्या कुटुंबात एकूण किती व्यक्ती होते.
सुनीता विठ्ठल खाडे पत्नी, कल्पना वसंत राऊत कन्या, भारती जगदीश पाटील कन्या, विद्या शशिकांत वेखंडे कन्या, सीमा सुरेश पाटील कन्या, साधना पंकज कवली कन्या, अपर्णा संजय उंबरगोंडे अर्थात अपर्णाताई खाडे कन्या, निलिमा परेश कवली पुतणी, जानकीबाई कृष्णाजी वेखंडे आत्या, सदाशिव दत्तात्रय खाडे भाऊ, रजनी सदाशिव खाडे भाऊजाई, डॉक्टर निखिल सदाशिव खाडे पुतण्या, डॉक्टर हलशर निखिल खाडे सून, वसंत शंकर राऊत जावई, जगदीश शंकर पाटील जावई, शशिकांत तुकाराम वेखंडे जावई, सुरेश दत्तात्रय पाटील जावई, परेश सुरेश कवली जावई, पंकज सुरेश कवली जावई, संजय दामोदर उंबरगोंडे जावई. ही होती दादांच्या कुटुंबातील काही सदस्य.
शिकार हा दादांचा आवडता छंद. अनेक प्रकारच्या बंदुका हाताळण्याची दादांकडे क्षमता होती. दादा हे उत्कृष्ट प्रकारचे नेमबाजसुद्धा होते. हवेत फेकलेली बाटली हवेतच त्यांच्या लक्षभेद करत असत आणि विशिष्ट व्यक्तीच्या डोक्यावर बाटली ठेवून ते लक्षभेद करत असत आणि कृष्णा धोबी यांच्या डोक्यावर तर नेहमीच बाटली ठेवून ते दादा लक्षभेद करत असत. उत्कृष्ट असे दादा म्हणजेच नेमबाज होते. सुमारे 37 वाघांची शिकार विठ्ठल दादा खाडे यांनी केली. शिकारीला जाताना आपल्या पावलांचा आवाज येणार नाही याची सुद्धा दादा दक्षता घेत असत. आपली बंदूक पशुपक्ष्यांना दिसणार नाही याची सुद्धा काळजी दादा घेत असत. आणि कावळा हा सर्वात धूर्त पक्षी आहे. तो जंगलात आलेला शिकारी इतर प्राण्यांना आपली सूचना देत राहतो हे दादांना ठाऊक होतंच. कावळ्याला एकच डोळा असतो हे सर्व जनतेला दादांनी त्याचवेळी सांगितलं.
आणि त्याचवेळी जनतेला दादांकडून हे माहीत झालं. वाघाच्या डोळ्यास डोळा द्यावा, सिंह चालताना मागे वळून पाहत नाही, घारीला लांबूनच स्पष्ट दिसते, ससा हा सर्वात भित्रा प्राणी आणि डुक्कर सरळ रेषेत पळतो, हे दादा अनेकांना याचे स्पष्टीकरण देत असत. तसेच बगल्याकडून एकाग्रता घ्यावी, सिंहाकडून शौर्यपणा घ्यावा आणि घारीकडून एकदम दूरदृष्टी घ्यावी, हे दादा नेहमीच लोकांना याचे स्पष्टीकरण देत असत. डेव्हिड अंकल हे दादांचे चांगले शिकारी मित्र झाले होते आणि दादांनी तब्बल 3 वेळा वाघाशी झुंजसुद्धा केली होती. आणि इतर ठिकाणी जर वाघाने धुमाकूळ घातला किंवा डुकराने जर धुमाकूळ घातला तर लोक दादांना सांगत असत आणि दादा त्यावेळीच त्यांना तात्काळ अशी मदत करत असत. विठ्ठल दादा यांच्या निरीक्षणाने एक गोष्ट लक्षात येते की गरुड हे विमानाचे प्रतीक आहे, भुंगा हा हेलिकॉप्टरचे प्रतीक आहे आणि मुंग्यांच्या लांबच लांब रांगा हे आताच्या ऑटोरिक्षाचे प्रतीक आहे, तसेच देवमासा हा जहाजाचे प्रतीक आहे, असे दादा नेहमीच जनतेला विश्लेषण याचे सांगत असत. दादांना रामायण, महाभारत, स्वामी विवेकानंदांचे खंड, ज्ञानेश्वरी, दासबोध या सर्व ग्रंथांचे ज्ञान होते. अर्थात विठ्ठल दादा खाडे हे सर्व गुण संपन्न होते. सन 1965मध्ये दादा शेतीच्या प्रशिक्षणासाठी जपानला गेले. दादांनी अनेक देशामध्ये प्रवास केला. तसेच 50 वर्षापूर्वीचा परदेशाचा प्रवास म्हणजे आताची अद्वितीय अशी बाब आहे. जपानचे मित्र दादांना नेहमीच बिरवाडीला भेटायला येत असत आणि ते काटेरी चमच्याने जेवणसुद्धा करायचे. दादांनी तालुक्यातील मुलांचे शिक्षण लक्षात घेता नडगाव येथे किसान हायस्कूल, तसेच भास्तानगर येथे प्रकल्प विद्यालय, तसेच शहापूर येथे आचार्य भिसे यांच्या नावाने ज्युनियर कॉलेजची स्थापना केली. sonubhau baswant महाविद्यालयाचे स्थापन करण्यात सुद्धा दादांचा मोठा सिंहाचा वाटा होता. तसेच गणपत विठोजी खाडे म्हणजे आताचे गवी खाडे विद्यालय सुद्धा दादांनी त्यावेळी स्थापन केलं. sonubhau baswant यांच्यासोबतच दादांनी भास्ता प्रकल्प होण्यासाठी खूप असे प्रयत्न केले. तसेच नदीकाठी जे काही गावं आहेत त्यांना पुनर्वसित करण्यासाठी शासनाची वाट न पाहता भेटेल तसे जमेल तसे काम करून 2-3 गावांना दादांनी स्वतः पुनर्वसित केलं आणि आता अनेक गावे भास्ता धरणाच्या ओलिताखाली आहेत आणि याचा फायदा आज दादांमुळे शेतकऱ्यांना झाला. तर मंडळी, एक काळ असा होता की शहापूर तालुका म्हणजेच खाडे दादांचा तालुका, बिरवाडी हे त्यांचे जन्मस्थान म्हणजेच खाड्यांची बिरवाडी हे समीकरण तयार झाले होते. शहापूर तालुक्यात आलेला कोणताही मंत्री, संत्री किंवा नेता असो, खाडे दादांच्या घरी जेवल्याशिवाय कधीही तो जात नसे. यशवंत चव्हाण, शंकरराव चव्हाण, वसंत नाईक, भाऊसाहेब वर्तक, तसेच वसंतदादा पाटील, शरद पवार, छगन भुजबळ असे रथी महारथी दादांचे अगदी स्नेही होते. तसेच नंतरच्या कालामध्ये शरद पवार हे दादांना विचारल्याशिवाय कोणतेही काम करत नसत. दादा हे अगदी शरद पवारांचे उजवा हात बनले होते. कैलासवासी विठ्ठल दादा खाडे हे सहकार क्षेत्रातील दूरदृष्टी असलेले एक नेते होते. जिल्हा बँकेचे ते संचालक, अध्यक्ष, उपाध्यक्ष असे अनेक पदे त्यांनी भूषवली. तसेच मुंबई येथे कृषी उत्पन्न बाजार समितीचे ते संचालक, तसेच अर्थतज्ञ वि. म. दांडेकर समितीचे ते सदस्य होते, जिल्हा परिषदेचे सदस्य होते, तसेच शहापूर तालुका एज्युकेशन सोसायटीचे दीर्घकाल ते अध्यक्षसुद्धा होते.
दादांनी सर्वांना भरभरून दिले. कधीच दादांनी कोणाला कोणत्याही जनतेला नाराज केलं नाही. जनतेचे एक आधारवड दादा बनले होते. तसेच 1980मध्ये मना बरोरा म्हणजेच महादू नागो बरोरा यांना आमदार म्हणून सोनुभाऊ बसवंत आणि दादांनी निवडून आणलं. दादांचे एकनिष्ठ मित्र म्हणजेच सकरू कुशा मेंगाल. दादा हे सकरू कुशा मेंगालांना सर्व आपल्या मनातील गोष्टी सांगत असत. दादांनी अनेकांना सरकारी नोकरीमध्ये तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथे अनेकांना रोजगार मिळवून दिला. माननीय विठ्ठल दादा खाडे यांनी महादू नागो बरोरा यांना बिरवाडीच्या सोसायटीच्या चेअरमनपदी बसवले. 1979मध्ये त्यांना जिल्हा परिषदेचे सदस्य बनवले. 1980मध्ये त्यांना आमदार म्हणून निवडून आणले. विठ्ठल दादा खाडे हे उत्कृष्ट असे मल्लखांबपटू होते. एकदा आपल्या कलेने खुश होऊन एका दरोडेखोरांनी त्यांना 5 रुपये म्हणून बक्षीससुद्धा दिले होते. जेव्हा कुल कायदा आला तेव्हा आपल्या आजोबांशी चर्चा करून विठ्ठल दादा खाडे यांनी जे काही शेतकरी आपल्या जमिनी कसत होते त्यांना आपल्याच जमिनी बक्षीस म्हणून कुल कायद्याअंतर्गत त्यांना देऊन टाकल्या. इतकं मोठं मन दादांचं होतं. माझा ठाणे जिल्हा, माझा शहापूर तालुका सुजलाम सुफलाम व्हावा हा एकच ध्यास दादांना होता. म्हणूनच दादांनी तब्बल 8,000 युवकांना, 8 ते 10,000 युवकांना विविध क्षेत्रामध्ये कामाला लावले. दादांबद्दल सांगताना विशेष कौतुक व अभिमान असा वाटतो की जेव्हा महाराष्ट्रामध्ये सहकार क्षेत्र राबवण्याचे सरकारने ठरवले तेव्हाच दादांनी नेत्यांना व मंत्र्यांना तब्बल 4 तास सहकार क्षेत्र म्हणजे काय, त्याचे फायदे व तोटे काय असतात, तब्बल 4 तास नेत्यांना व मंत्र्यांना याबद्दल दादांनी सर्व काही माहिती पुरवली होती, तसेच सांगितलीसुद्धा होती. दादांचे मुख्य स्वप्न म्हणजेच भास्ता धरण. तसेच नंतर दादांच्या हे लक्षात आले की आपण इतर गावांना पाणी पुरवठा करू शकतो, पण माझे बिरवाडी गाव हे विशिष्ट धरणाच्या उंचीवर आहे. तेव्हा दादांनी लिफ्ट इरिगेशन योजनेच्या माध्यमातून ही योजना मंजूर करून घेतली. त्यावेळी महादू नागो बरोरा हे आमदार होते. लिफ्ट इरिगेशन सर्वेसाठी महिनाभर ह्या इंजिनियर लोकांचाच इथे सर्वे चालला. तसेच या इंजिनियर लोकांची सर्व सोय दादांनी स्वतःच्या घरामध्ये केली होती. तब्बल 42 गावे आणि 100 पाड्यांना या योजनेचा फायदा होणार होता. परंतु अचानक दादांच्या निधनानंतर हे दादांचे स्वप्न अपुरेच राहिले. आमदार महादू नागो बरोरा यांची मोटरसायकल घेऊन ड्रायव्हर रवी कडव बिरवाडीला आले. दादा आणि रवी कडव शहापूरला मोटरसायकलने जात असताना रस्त्यातच काळाने घात घातला आणि 23 मार्च, शुक्रवार 23 मार्च 1984 रोजी दादांना कालाने ओढून घेतले आणि तोच दादांसाठी काळा दिवस ठरला आणि दीनदुबळ्यांचा कैवारी हरपला. तर मंडळी, दीनदुबळ्यांचे कैवारी विठ्ठल दादा खाडे यांचा इतिहास तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि दादांचा इतिहास जास्तीत जास्त शेअर करा. आणि जर तुम्हाला खासदार सोनुभाऊ बसवंत यांचा इतिहास जर जाणून घ्यायचा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे आणि शहापूरच्या नाक्याला pandit naka का म्हणतात याचीसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेलीच आहे, अवश्य पहा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी GT info चॅनेलला सबस्क्राईब करा आणि प्रेस करा घंटीचं बटन. आज घेतो निरोप. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.